नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याला आता जवळपास 8 दिवस झालेले आहेत, आठवडा पूर्ण झालाय. हळूहळू काश्मीरमधलं जे जीवन आहे ते आता पूर्वपदावर येत चाललंय, पण अजूनही काश्मीरमध्ये आपण बघतोय लष्कराचा वेढा आहेच, CRPFचे जवान आहेत, तिथले स्थानिक पोलीस आहेत, अतिरेक्यांचा शोध जो आहे तो कसून सुरू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे हल्ल्यानंतर पुढचे 4 ते 5 दिवस जे काश्मीर पूर्णतः बंद होतं, पहलगाम पूर्णतः बंद होतं, ते आता हळूहळू सुरू होताना आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे तिथली हॉटेल्स असतील, दुकानं असतील, ही आता थोड्या बहुत प्रमाणात सुरू होत आहेत. तुरळक का होईना पण पर्यटक आता तिथे आपल्याला दिसू लागलेले आहेत. या सगळ्यामध्ये गेल्या 2 दिवसामध्ये आपण काही 2 मतप्रवाह बघितली. त्यातला एक मतप्रवाह म्हणजे I support Kashmir आणि दुसरा एक मतप्रवाह बॉयकॉट काश्मीर. म्हणजे काही जे सेक्युलर विचारांचे जे हिंदुत्ववादी आहेत किंवा जे सेक्युलर विचारांचे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आज या हल्ल्यानंतर, या हल्ल्यामध्ये मुख्यतः आपण बघितलं की पर्यटकांना लक्ष्य करण्यात आलं. आजवर कधीही असं झालं नव्हतं. काश्मीरमध्ये इतके दहशतवादी हल्ले झाले पण कधीही पर्यटकांना लक्ष्य केलं गेलं नाही. यावेळी पहिल्यांदा पर्यटकांना लक्ष्य केलं गेलं आणि यामागचा मुख्य उद्देशच त्यांचा असा आहे की इथे जे पर्यटन वाढलंय काश्मीरमधलं हे रोखलं पाहिजे, हे थांबलं पाहिजे. या मुख्य उद्देशाने या वेळेला या अतिरेक्यांनी पर्यटकांना लक्ष्य केलं. या हल्ल्यामध्ये आपण बघितलंय की 27 जण जवळपास मृत्युमुखी पडलेत, 25हून अधिक जण जखमी झालेले आहेत. आता जे जे पर्यटक तिथे या सगळ्या हल्ल्याच्या वेळी अडकले होते ते पुन्हा आपल्या आपल्या राज्यामध्ये परतलेले आहेत. महाराष्ट्रामधले 6 पर्यटक याच्यामध्ये मृत्युमुखी पडले, जे अडकलेले होते तेही आता महाराष्ट्रामध्ये परतलेले आहेत. पण I support Kashmir यामध्ये जो मतप्रवाह आपण बघतो त्यांचं म्हणणं असं आहे की हा पर्यटनाचा ओघ जो आहे तो थांबता कामा नये, कारण जो उद्देश आहे पाकिस्तानचा, जो उद्देश आहे या अतिरेकी संघटनांचा, जो उद्देश आहे या अतिरेक्यांचा, तो आपण मोडून काढला पाहिजे.
भले थोडासा भीतीच्या वातावरणामध्ये, भीतीच्या सावटामध्ये आपण तिकडे जावं लागेल आपल्याला, पण तरीही मोठ्या संख्येनं पर्यटकांनी पुन्हा एकदा काश्मीरमध्ये येणं हे सुरू करायला पाहिजे आणि पाकिस्तानला, या दहशतवाद्यांना हे दाखवून दिलं पाहिजे की तुमच्या या भ्याड हल्ल्याला आम्ही अजिबात घाबरलेलो नाहीत. काश्मीर हे आमचं आहे, काश्मीरी लोक ही आमची आहेत आणि तिथे आम्ही पर्यटनाला जाणार. हा एक मतप्रवाह आपण बघतोय. दुसरा एक मतप्रवाह जो कालपासून आपण परवापासून बघतोय तो म्हणजे बॉयकॉट काश्मीर. यामध्ये लोकांचं असं म्हणणं आहे की या हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये आपण जायला नाही पाहिजे, कारण मुळामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो हल्ला झाला, जे अतिरेकी आहेत, जे 5-6 अतिरेकी आहेत, याच्या अजून ते सापडलेले नाही, त्यांचा शोध जो आहे तो कसून सुरू आहे, पण या अतिरेक्यांना काही प्रमाणामध्ये स्थानिक पातळीवर मदत केली गेलेली आहे, त्याशिवाय असा हल्ला घडणार नाही. इथपर्यंत हे अतिरेकी पोचलेच कसे, ते स्थानिकांच्या मदतीशिवाय पोचू शकत नाहीत आणि त्यामुळेच आपण काश्मीरला हा धडा दिलाच पाहिजे की जो सगळं तुमचं पर्यटनाच्या व्यवसायावर जे तुमचं सगळं अर्थकारण चालू आहे ते आम्ही नाही आलो तर ते पूर्णतः कोलमडून पडेल आणि त्याचा फटका हा तिथल्या काश्मीरियन लोकांना बसलाच पाहिजे, त्यांना याची जाणीव झालीच पाहिजे आणि त्यांनी सुद्धा मग जे कोणी असे अतिरेक्यांना छुपी मदत करतायत त्यांना एक्सपोज हे काश्मीरातल्याच नागरिकांनी केलं पाहिजे आणि त्यासाठी आपण आता काश्मीरचं पर्यटन काही काळासाठी निदान पुढचं वर्ष तरी थांबवलं पाहिजे, असा एक मतप्रवाह आहे. या दोन्ही मतप्रवाहांवर सध्या माध्यमांमधून, सोशल मीडियावर सगळीकडे चर्चा चालू आहे. ही होत असताना काल जो एक व्हिडिओ व्हायरल झालाय तो सध्या खूप बघितला जातोय, त्याच्यावर चर्चा होतीये. तो व्हिडिओ म्हणजे तुम्ही पण बघितला असेल कदाचित, झिप लायनर. आता मुळामध्ये झिप लायनर म्हणजे काय तर ते मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. झिप लायनर म्हणजे असं पर्यटनाच्या ठिकाणी असा एखादा एक आनंद घेण्याचा एक भाग असतो की तुम्ही या टोकापासून त्या टोकापर्यंत एक दोरी बांधलेली असते आणि त्या दोरीवरनं तुम्ही या टोकापासून त्या टोकाला जाता, याला झिप लायनर म्हणतात. काश्मीरमध्ये देखील पर्यटक अशा या झिप लायनरचा आनंद घेत असतात आणि जो व्हिडिओ काल व्हायरल झालेला आहे त्यामध्ये सुद्धा काही पर्यटक या झिप लायनरवरनं जात आहेत, आनंद घेत आहेत. त्यातल्या एका पर्यटकाचा जो व्हिडिओ आहे की जो या झिप लायनरवरनं चाललेला आहे, तो जिथं कुठं राहत असेल त्या आपल्या कुटुंबियांशी तो व्हिडिओ कॉल करतोय आणि कसं आम्ही काश्मीरमध्ये पर्यटनाचा आनंद घेतोय असा तो व्हिडिओ करतानाचा एक व्हिडिओ शूट झालेला आहे आणि तो व्हायरल झालेला आहे. त्या पर्यटकाच्या चेहऱ्यावर प्रचंड आनंद आहे, कारण तो त्या झिप लायनरचा आनंद घेतोय. हा आनंद घेत असताना त्याच्या आजूबाजूला फायरिंगचा आवाज येतोय. आपल्याला स्पष्टपणाने गोळ्यांचा आवाज येतोय, पण तरीही त्या पर्यटकाला ते कळत नाही, कारण तो त्याच्या आनंदामध्ये आहे, तो त्या व्हिडिओ कॉलमध्ये मग्न आहे. त्यामुळे त्याला काय चाललंय खाली त्या ग्राउंडवर हे त्याला कळत नाही आहे. अगदी आपल्याला त्या व्हिडिओमध्ये हे स्पष्ट दिसतं की दोघं तिघं जण आहेत की ज्यांना गोळी लागतीये आणि ते जखमी होत आहेत आणि ते पडतायत. असं देखील त्याच्या त्याच व्हिडिओमध्ये, म्हणजे एकीकडे तो आपल्याला दिसतोय आणि दुसरीकडे हे चित्र सुद्धा आपल्याला दिसतंय. तरीही या पर्यटकाला त्याचं भान नाहीये की नेमकं काय सुरू आहे. आणि हळूहळू जसा तो खाली यायला लागतो, उतरायची वेळ येते, तसं त्याला जाणीव होते की काहीतरी चुकीचं घडतंय आणि तसे त्याच्या चेहऱ्यावरचे भाव सुद्धा बदलत जातात आणि मग त्याला काय पुढे काय घडतंय नेमकं याची जाणीव झालेली असावी. पण हा व्हिडिओ जो व्हायरल होतोय त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या झीप लायनरवर जेव्हा या पर्यटकाला चढवलं जातं आणि त्या दोरीवरनं आता त्याला पुढे ढकलणार, तर तो जो तिथला स्थानिक माणूस आहे, हा स्थानिक माणूस या पर्यटकाला झीप लायनरवर बसवतो आणि त्याला तो पुढे ढकलतो. हे ढकलत असताना तो अल्लाहू अकबर, अल्लाहू अकबर, अल्लाहू अकबर असं तीनदा म्हणताना अगदी स्पष्ट आपल्याला त्या व्हिडिओतनं ऐकू येतं. आणि जसं तो अल्लाहू अकबर म्हणतो तसं गोळ्यांचे आवाज सुद्धा आपल्याला ऐकू येतात. आता या सगळ्या प्रकरणानंतर 2 ते 3 प्रश्न आपल्या मनामध्ये नक्की उपस्थित होतात की तो अल्लाहू अकबर एक तर मुळामध्ये का म्हणतोय, म्हणजे इथे हे पर्यटन स्थळ आहे, या पर्यटन स्थळावर तो तिकडे म्हणजे आपण म्हणतो ना की एक व्यावसायिक आहे जो झीप लायनरचा व्यवसाय त्याचा आहे आणि तो व्यावसायिक म्हणून तिथे काम करतोय. असं असताना त्याला अल्लाहू अकबर म्हणायची गरज का पडली? कारण हे थोडंसं विचित्र वाटतं आपल्याला. म्हणजे आपणही इथं कुठं भारतामध्ये असू आणि कुठल्या पर्यटन स्थळावर जर का काही असं गेम चालू असतील आणि तिथं जर कोणीतरी मध्येच ओरडलं जय श्रीराम जय श्रीराम, तर थोडंसं आपल्याला विचित्र वाटेल. तसंच त्याचं अल्लाहू अकबर म्हणणं हे थोडंसं खटकतं आपल्याला, थोडंसं नाही खटकतंच.
मग याच्यातनं प्रश्न असा निर्माण होतो की हा जो व्यावसायिक आहे याला याची कल्पना आहे का की असं काही इथे घडणार आहे आणि म्हणून तो अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर म्हणतोय का? एक. दुसरं, आता ज्या गोळ्यांचा आवाज येतोय याच्यातनं जे हल्ले होत आहेत, जे सामान्य पर्यटकांवर होत आहेत, निष्पाप पर्यटकांवर होत आहेत, याचं कुठेतरी त्याला खेद वाटतोय आणि म्हणून तो देवाचा धावा करतोय, म्हणून तो अल्लाहू अकबर म्हणतोय का? किंवा खरंच हा जो सगळा कट अतिरेक्यांनी रचलेला आहे याची याला पूर्ण कल्पना आहे, किंवा हा त्या सगळ्या कटामधला एक मूक साथीदार आहे म्हणून तो अल्लाहू अकबर म्हणून काही इशारा देतोय का? असा देखील प्रश्न या निमित्ताने समोर येतो. आता या व्हिडिओमुळे खूप चर्चा सुरू झालेली आहे, पण आता आजचा मी जो व्हिडिओ करतोय हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश एकच आहे की या हल्ल्यानंतर जे मी मतप्रवाह सांगितले, आज प्रत्येक भारतीय, तुम्ही त्या हल्ल्यामध्ये जे जखमी झालेले आहेत त्यांचे नातेवाईकांचे देखील काही बाईट्स ऐकलेले असतील, या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांचे, नातेवाईक कशाला, या हल्ल्यामध्ये जो घरातला कर्ता पुरुष गेलेला आहे त्याची पत्नी सुद्धा माध्यमांना बाईट देताना सांगतीये की आम्हाला धर्म विचारला गेला, आम्हाला आयात पढायला म्हणजे वाचन करायला लावलं किंवा आयात तुमची पाठ आहे का असं विचारलं गेलं, आमच्या कपाळावरच्या टिकल्या आम्ही काढून टाकल्या, आम्ही हिंदू वाटू नयेत म्हणून. अगदी तो जो कर्ता पुरुष आहे त्याची मुलं सुद्धा या पर्यटनाच्या वेळी होती, कारण कुटुंब सहकुटुंब ते गेलेले होते, ती मुलं सुद्धा सांगतायत की माझ्या पप्पांना माझ्या वडिलांना हे विचारलं गेलं की तुझं नाव काय आहे आणि तो हिंदू आहे म्हणल्यानंतर त्यांना गोळ्या घालण्यात आल्या. इतकं सगळं स्पष्ट या बाईटमधनं या सगळ्या लोकांनी मांडणी केलेली आहे. त्यातला एक बाईट आपण असाही ऐकलेला आहे की एक महिला पर्यटक आहे, ती असं सांगतीये की आम्ही तिथे अडकलेलो असताना तिथला जो एक स्थानिक, तिथले जे घोडेस्वार आहेत, एक घोडेस्वार आहे किंवा ज्यांनी आम्हाला नंतर पुढे त्याच्या गाडीनी आम्हाला सुखरूपपणाने काश्मीरपर्यंत आणलं, की ज्याला आम्ही आमच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत विसरणार नाही. म्हणजे विचार करा की एकीकडे या दहशतवादाची भीती, सावट हे सगळं डोक्यामध्ये आहे, दुसरीकडे काश्मीर हा आमच्या भारताचाच एक भाग आहे आणि म्हणूनच आम्ही तिथे पर्यटनाला जातो. काश्मीरी लोक जी आहेत ते देखील आमचेच आहेत.
एक बंधुप्रेमाचं नातं आमच्यामध्ये आहे. हेच त्या पर्यटक महिलेच्या तोंडून आपल्याला दिसतं, ती भावना दिसते की आम्ही त्याला शेवटपर्यंत विसरणार नाही. अगदी देवदूतासारखा तो आमच्याबरोबर धावून आला आणि आम्हाला सुखरूप इथपर्यंत आणलं. आता मुद्दा असा आहे की प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये आज ही भावना आहे की काश्मीर हा आपला आहे, जे काश्मीरी लोक आहेत ते आपले आहेत, त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये एक बंधू प्रेम, बंधुभाव हा आहे. पण मग प्रश्न असा निर्माण होतो की काश्मीरी लोकांच्या मनामध्ये भारत हा आपला आहे का? भारतीय हे सुद्धा आपलेच आहेत का? प्रत्येक भारतीय हे आपले बंधू आहेत, बंधू प्रेम आहे आपलं त्यांच्यावर, अशी त्यांची भावना आहे का? हा प्रश्न या निमित्ताने आता विचारावासा वाटतोय. काश्मीरी जनतेला हा प्रश्न विचारावासा वाटतोय की खरंच तुम्हाला हा भारत आपला वाटतो का? मी याचं का हा प्रश्न आता या निमित्ताने, म्हणजे हा या व्हिडिओच्या निमित्ताने उपस्थित झालेला प्रश्न आहे, पण तो का झाला हेही तुम्हाला मी सांगतो. भारत स्वतंत्र झाला, त्यानंतर पाकिस्तान स्वतंत्र झाला आणि काश्मीरच्या लोकांना असं वाटायला लागलं की काश्मीर सुद्धा एक वेगळं राष्ट्र म्हणून स्वतंत्र व्हायला पाहिजे. आता या काश्मीरमध्ये अनेक मोठ्या संख्येनं मुस्लिम लोक आहेत, मुस्लिम समाज आहे. काश्मीरच्या जवळच जसा भारत आहे तसं पाकिस्तान आहे, पण अधिक संख्येनं मुस्लिम असल्यामुळे त्यांना पाकिस्तान हा जवळचा वाटत राहिला. आणि म्हणून आपण बघितलंय गेली अनेक वर्ष की तिथं होणाऱ्या जे काही अतिरेकी हल्ले असतील, दहशतवादी हल्ले असतील, यामध्ये काश्मीरी जनते सगळी, मी सगळी काश्मीरी जनता म्हणत नाही, मी अंडरलाईन करून सांगतो, पण तिथल्या काही स्थानिक काश्मीरी लोक आहेत यांनी या हल्ल्यांना किंवा अशा पद्धतीच्या दहशतवादाला कुठंतरी सपोर्ट केल्याचं देखील समोर आलेलं आहे. अगदी आत्ताच्या या पहलगाममध्ये सुद्धा हाच प्रश्न उपस्थित होतो की हे 5 ते 6 अतिरेकी जे आहेत हे या पहलगामपर्यंत आले कसे? आज 18 ते 20 तासाचा प्रवास करून ते कसे पोचले? मग त्यांना स्थानिकांचा कुणाचा सपोर्ट आहे का? त्यांच्या सहकार्याशिवाय ते एवढं सगळं जे काही घडलं नाट्य हे ते घडवू शकले असते का? आज त्यांनी या सगळ्या परिसराची रेकी केली आहे. ही रेकी करत असताना स्थानिकांच्या मदतीशिवाय ते तिथं राहू शकले नसते, म्हणजेच काहीतरी सपोर्ट आहे. आणि म्हणूनच काश्मीरच्या जनतेला हा प्रश्न आता विचारावासा वाटतोय किंवा सगळ्यांच्या मनामध्ये हाच प्रश्न आहे की काश्मीरी जनतेला भारत हा आपला वाटतोय का? भारतीय किंवा हिंदुस्थानमधला प्रत्येक नागरिक हा त्यांना आपलासा वाटतोय का? ते सुद्धा भारतीय आहेत अशी त्यांची भावना आहे का? हा प्रश्न आता या निमित्ताने डोकं वर काढू लागलाय. आणि म्हणूनच माझा म्हणजे ह्या व्हिडिओच्या शेवटी माझा देखील तुम्हाला हाच प्रश्न आहे, तुम्हाला नेमकं काय वाटतंय की जसं आपण भारतीय म्हणतोय काश्मीर आमचा आहे, काश्मीरी लोक हे आमचेच बंधू आहेत, आमचेच भाऊ आहेत, तसं काश्मीरी लोकांना वाटतंय का? हा माझा जो सवाल आहे, यावर तुम्हाला काय वाटतं हे नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर का तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.